नमस्कार मित्रांनो, New Gk Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी वेगवेगळ्या तालुक्यांसाठी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे. त्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. बघा मित्रांनो, या याची जी लिंक आहे, याची जी वेबसाईटची जी लिंक आहे ती व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमच्या तालुक्यानुसार जाहिराती पाहू शकणार आहात. आपण थोडक्यात माहिती पाहूया नेमकं कशा पद्धतीने याच्या तपशिली तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा मित्रांनो, वेगवेगळ्या तालुक्यांसाठी या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे. त्यांच्या दिनांकसुद्धा दिलेला आहे की अंतिम दिनांक कोणता आहे ते सर्व काही माहिती त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेली आहे. तर बघा या ठिकाणी आता इंदापूर एकसाठीची जाहिरात आहे त्याची आपण थोडक्यात माहिती पाहूया. बघा यासाठी जी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे, आता बघा या ठिकाणी दिले इंदापूर एकसाठी बघा पद होतं अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी या जाहिराती आहेत. पदसंख्या देण्यात आली, नेमकं किती रिक्त पद आहे ते सर्व काही माहिती तुम्हाला जाहिरातीच्या पी डी एफमध्ये भेटणार आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकासाठी तुम्हाला सांगितलं की बारावी पास असणे आवश्यक आहे, किमान तुम्हाला बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो तुमचे जर उच्च शिक्षण झालं असेल किंवा इतर तुमचे M S C I T किंवा इतर कोणतेही तुमचे जे शिक्षण झालं असेल ते तुम्हाला अर्ज भरताना फिलअप करायचे आहे, कारण की मित्रांनो त्याचे तुम्हाला या ठिकाणी गुणसुद्धा भेटणार आहे. बघा मित्रांनो, ते त्यांनी सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, वास्तव्य म्हणजे तुम्ही संबंधित तालुक्यातील असणार तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज फिलअप करता येणार आहे. म्हणजे स्थानिक रहिवाशांसाठीच ही भरती आहे. तुम्ही ज्या तालुक्यातील असतील त्या तालुक्यांसाठीच ही भरती आहे मित्रांनो. त्यानंतर वयोमर्यादा देण्यात आलेली आहे बघा, अठरा वर्ष तर पस्तीस वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा असणार आहे. आणि जे विधवा उमेदवार असेल तर त्यांना कम कि म्हणजे त्यांची जी वयोमर्यादा ती कमाल चारशे चाळीस वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला त्यासाठी तुमची एल सी टी सी किंवा तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहे, सॉरी जन्म प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तसेच मित्रांनो भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. इतर जी माहिती ती संपूर्ण माहिती तुम्ही पी डी एफमध्ये वाचू शकणार आहात. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने पुणे जिल्हा परिषद या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यांसाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.